आलं ना? ओके.
आज भोकरदन नगर परिषदेमध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी व शहरातील विविध पक्षाचे नागरिक या ठिकाणी भोकरदनचे नवीन मुख्याधिकारी श्री तायडे साहेब हे या ठिकाणी नवीन रुजू झालेले आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी व भोकरदन शहरातील नागरिक समस्या मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित झालेलो आहे. भोकरदन शहरामध्ये अत्यंत शहरातील नागरिक नागरी समस्याच्या माध्यमातून फार परेशान झालेले आहेत. पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, सफाईचा प्रश्न असो, स्ट्रीट लाईटचा प्रश्न असो, या सर्व माध्यमातून भोकरदन शहराच्या नागरिकांना या ठिकाणी दिलासा देण्यासाठी, चांगल्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज नूतन मुख्याधिकारी श्री तायडे साहेब यांची भेट घेतली व भोकरदन शहरातील सगळ्या नागरिक समस्या बाबतीत या ठिकाणी चर्चा केली. शिवसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की या समस्या आम्ही तात्काळ सोडवण्याचा, या ठिकाणी लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत व येणाऱ्या काळामध्ये मोठे मोठे सण उत्सव, गणपती उत्सव आहे, दुर्गा उत्सव आहे, हा श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे नागरिकांना धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी ज्या ज्या सुविधा या ठिकाणी द्याव्या लागतील त्या नगर परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही तात्काळ देण्याचा प्रयत्न करू, असं माननीय मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की निश्चितच या समस्या पण शिवसाहेब आमच्या सोडवतील व येणाऱ्या काळामध्ये भोकरदन शहराच्या जास्तीत जास्त विकासाच्या माध्यमातून आपले लाडके आमदार माननीय संतोष भाऊ दानवे साहेब हे सदैव आमच्या नगर परिषदच्या विविध समस्याच्या बाबतीत आमच्या पाठीशी असतात. त्यांच्या माध्यमातून भोकरदन शहराचा विकास चांगल्या प्रकारे कसा करता येईल या बाबतीत निश्चितच आम्ही सर्व त्यांच्या मागे पाठपुरावा करून शहराचा जास्तीत जास्त विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू व भोकरदन शहराला एक सुंदर शहर असं या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू. भोकरदन शहरातील सेवानिवृत्त सफाई कामगार ज्यांनी बरेच वर्ष भोकरदन नगर परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेची सेवा केली, त्यांच्याही बाबतीत आम्ही या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा केली, कारण की त्यांचे बऱ्याच वर्षापासून असलेले थकीत वेतन, उपदान राशी, रजा रोखीकरण, 10, 20, 30 पदोन्नती फरक व निवृत्ती वेतन फरक तातडीने त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावा व अशी मागणी आम्ही माननीय मुख्याधिकारी यांना या ठिकाणी केलेली आहे. त्यांनाही या ठिकाणी चांगलं लवकरात लवकर रिलीफ मिळावं अशीच आम्ही या ठिकाणी अपेक्षा करतो.